आपल्या या राज्य सरकारने व केंद्र सरकारने आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिपाळीपूर्वी दिपाळी गोड करतो म्हणून शब्द दिला होता आश्वासन दिलं होतं दिपाळी न गोड करता आपल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ सोडण्याचं तो काम केलेलं आहे व आमचा शेतकरी राजा या पावसामध्ये एवढा हातबल झालेला आहे तरी पण कुठलं सरकार बघायला तयार नाही ही फडणवीस सरकार एवढं खोटाडे पण आहे एवढा खोटाडे पण आहे त्याच्यातून एवढं शेतकऱ्याच्या माथी संकट येऊन सुद्धा आपल्या ह्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचे स्प्रिंगलर असत्याल पाईपलाईने असतील ठिबक असतील सर्व वाहून गेलेला आहे माती वाहून गेलेला आहे अनुदान तर एक रुपया पडले नाही या सरकारच्या विरोधात आज आपण वाढव्या दिवशी या सरकारच्या विरोधात ये मिर्चू भाकर चटनी भाकर खाऊन निषेध व्यक्त करण्याचं ठरवलेलं आहे व या केंद्र सरकारला आपल्याला सांगायचे शेतकरी राजा पूर्ण पूर्ण हातभर झालेला आहे तुम्ही लवकरात लवकर जर आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर तर येत्या चार दिवसात जर अनुदान जर वर्ग नाही केलो तर त्याच्यापेक्षाही तीव्र प्रसाद या लातूर जहिराबाद हायवेवरती रास्ता रोको करून बल्लेश्वर येणार नाही व या सरकारला चढो का पळो केल्याशिवाय आमचा शेतकरी राजा थांबणार नाही याची तीव्र नोंद घ्यावी अन्यथा शेतकरी यापेक्षाही तीव्र आंदोलन करून याचे प्रसाद राज्यपाल उमटल्याशिवाय राहणार राहणार नाही जय हिंद जय छवा